नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग सुरू करत आहे मी सकाळपासून. तर आता वाजलेले आहे पहाटेचे 5:45 आणि मी इथे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला येते. आणि बाहेर पण आता खूप अंधार आहे. आणि आता सर्वात पहिले मी आंघोळ करून घेते. आंघोळ करून आलेले आहे आणि आता सर्वात पहिले प्रसादाचा शिरा बनवायला घेते. काही मी साधा आपला जसा सत्यनारायणचा कसा करतो आपण, मी तसाच करते. खूप छान लागतो खायला. आणि डोकं विचरलेलं नाही, डोकं आता सगळं आवरून झाल्यावर, सगळं स्वयंपाक झाला का मग विचरेल, नाही तर परत खूप टाईम होऊन जाईल. आधीच खूप लेट झालं आहे. आणि आता रवा आहे ना, मी ना मस्त भाजून घेते. तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यात रवा टाकलेला आहे. इथे एक साईडला बटाटे टाकलेले आहे शिजत आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि सकाळी असंच घाई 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 सगळं करावं लागते, नाही तर मग खूप उशीर होऊन जातो माझा. आणि आता रवा भाजत असतानाच हे काजू आणि किशमिश, मनुके टाकत आहे याच्यात. काजू नाही रव्यातच टाकले ना तर काजू पण आहे ना छान असे भाजून निघतात, त्याचा टेस्ट बदलतो काजूचा. म्हणून जेव्हा रवा भाजत राहिला ना नंतर, म्हणजे जेव्हा भाजत आला ना शेवट, तर तेव्हा टाकायचा, नाही तर मग काजू आधीच टाकला ना काजू पुन्हा जळून जातील. पण नंतर टाकला ना तो पण असे मस्त छान भाजून निघतो काजू. साखर टाकत आहे थोडीशी अंदाजेप्रमाणे. काही काही दूध आणि पाणी टाकल्यानंतर साखर टाकतात, पण मी अशीच टाकते, मला असंच आवडतं. जेव्हा रवा भाजत राहिला ना मग तेव्हा साखर टाकते आणि साखर त्याच्यात त्यांना मस्त पिघळून जाते. छान लागते. कॅरमल होतो ना. कुकरमध्ये गार पाणी टाकत आहे, कारण बटाटे गरम आहे आणि गार करायला वेळ नाही, म्हणून गार पाणी टाकलं की बटाटे सोलायला सोपे जातात. आता कांदा चिरून घेत आहे. आज भाजी करायची आहे बटाट्याची, बटाट्याची पिवळी चटणी.
आणि मला भाजीपेक्षा पोळ्या बनवायला तर खूपच कंटाळा येतो. मला 5-6 पोळ्या बनवायच्या राहतात, पण असं वाटतं की खूपच पोळ्या करायच्या आहे की काय. भाजी आधी टाकून घेते, नंतर पोळ्या करते, म्हणजे भाजी पण शिजते आणि पोळ्या पण होतात. बाप्पाला प्रसाद दाखवला आणि आरती करून घेतली. सकाळ सकाळी आरती केल्यावर खरंच खूप प्रसन्न वाटते. आणि तेवढ्यात saisha पण उठली आणि उठल्या उठल्या तिला असंच कडेवर घ्यावं लागते आणि ती खाली राहत नाही, म्हणून तिला असंच कडेवर घेऊन आरती केली. पटापट टिफिन भरून घेतला. आणि आताच ते कामाला गेले. आणि saishaचं बघा काय चालू आहे. saisha हाय म्हण सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हण, good morning everyone, good morning म्हण. तिला पण सर्दी आणि कफ झालेला आहे, छातीत खोकला. किती काळजी घेतली ना मुलांची तरी मुलांना सर्दी खोकला वगैरे होतोच. म्हणून आम्ही सर्दी खोकल्याचं आणि तापाचं औषध हे घरी ठेवतोच. आणि तिला आता औषध दिलं आहे, पण मग ती थोडी जामच आहे. तिला शिरा भरवला थोडासा मी सकाळी केलेला, पण ती नाही खाते. ते खोकल्यामुळे गळ्यात चिरचिर होत असेल ना तिच्या, म्हणून मग तिला ते खाऊ नाही वाटत आहे, मग ती खातच नाही काही. आणि आता तिला आहे ना मी झोपी लावते, कारण मग ती उठली का मग 2-3 तास खेळते आणि झोपते, कारण मग ती झोपल्याशिवाय मला काही माझी कामं आवरता येणार नाही. तिला आता औषध दिले, मग आता ती त्या औषधाच्या याने झोपेल थोडीफार आणि मग मी माझी सगळी कामे आवरून घेईल. आणि saishaचं एक सांगायचं झालं तर ती खूप स्ट्रॉंग आहे. तिला सर्दी खोकला ताप काहीही येऊ द्या, पण मग ती अजिबात चिडचिड नाही करत, रडत नाही. ती रडकी नाहीच आहे आधीपासून, ती झाल्यापासून तिने मला अजिबात त्रास दिलेला नाही. ती रात्रीची चांगली झोपते, घडी घडी उठत नाही. आणि खूप खूप स्ट्रॉंग आहे माझ्या बेबी, स्ट्रॉंग आहे ना माझ्या बेबी, स्ट्रॉंग आहे ना. <laughs> म्हणजे करते थोडीफार, पण मी एवढी एक्स्ट्रीम नाही की काही काही पोरं नाही का खूप गागत्या चिडत्या, तसं तिचं नाही. ती ना तिची तिची खेळत राहते, फक्त तिच्याजवळ एक माणूस पाहिजे, तिला एकटं नाही आवडत. एकटं तिला सोडलं ना मग ती रडती, तिला एक माणूस संग लागतं असं खेळायला. किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि दाखवलं नाही भांडी घासताना, म्हटलं काय रोज रोज तेच भांडी धुताना कपडे धुताना दाखवायचं. आणि कपडे पण धुवून घेतले, वाळत टाकलेले आहेत.
आणि अशा वातावरणात त्यांना कपडे पण नाही वाळती. कपडे वाळायचा तर खूप मोठा प्रॉब्लेम असतो. <laughs> तर आता saisha झोपली आहे तोवर मी माझा योगाचं रुटीन करून घेते. मी एक वेळेस तुमच्या संग फुल रुटीन तुम्हाला दाखवेल योगा कशी करते मी. योगामुळे ना शरीराला खूप फायदे होतात आणि मला पण खूप फायदे झालेले आहेत. आपल्या पचनाच्या ज्या समस्या असतात, मला थोडा पोटाचा प्रॉब्लेम होता पचनाचा, तर तो माझा सॉल्व्ह झालेला आहे योगामुळे, रेग्युलर योगा केल्यामुळे. तर एक वेळेस मी तुम्हाला आहे ना त्याचं नक्की दाखवेल, एक व्हिडिओ बनवेल त्याच्यावर स्पेशल. योगा करताना मी टीव्हीवर बातम्या लावून देते. योगा करताना मग बोर नाही होत, एकीकडे बातम्या ऐकायच्या आणि दुसरीकडे आपला योगा चालू द्यायचा, म्हणजे एका संग दोन काम होऊन जातात. आणि मी रोज 20 ते 25 सूर्यनमस्कार करण्याचा प्रयत्न करते. सूर्यनमस्कार करण्याचे खूप फायदे आहेत. आणि आता मी नाचणीची पेज बनवते. नाचणीच्या पेज आहे ना saishaला खूप आवडते, ती खूप आवडीने खाते आणि खूप फायदे पण आहे नाचणीच्या पेजाचे. तुम्ही त्याची खीर पण बनवू शकता. तर मी तिला तूप आणि असं पाणी टाकून आहे ना मस्त शिजवून घेते. आणि लहान बाळांसाठी खूप चांगली असते नाचणीची पेज. तुम्ही 6 महिने, जसे बाळाला 6 महिने पूर्ण झाले ना तसं तुम्ही बाळांना हे देऊ शकतात. हलकी असते, पचायला खूप चांगली असते. घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि असं काम आवरून झालं ना तर असं निवांत बसायला खूप छान वाटतं. नाहीतर ते काम पडेल राहिलं ना असं निवांत बसवतच नाही. असं वाटतं कधी एकदाचं ते काम करतो आणि कधी एकदाचं असं निवांत येऊन बसतो. असं म्हणजे घरातही असं पॉझिटिव्ह वाटतं काम आवरल्यावर. नाही तर एकीकडे कपड्यांचा पसारा, एकीकडे भांड्यांचा पसारा, परत फरचीवर असा कचरा पडलेला, तर बसवतही नाही ते. असं म्हणजे कधी कधी कटाळा येतो ना आवरायचं की नाही आता आता कटाळा आला आहे, थोड्या वेळाने आवरू. पण मग ते थोड्या वेळाने मग ते डोक्यात सारखं सारखं असतं की नाही आवरायचं आहे आवरायचं आहे. मग त्याच्यापेक्षा ना एकदा आवरून बसलेलं परवडतं. <laughs> मग मी तर अशीच करते, सकाळी लवकर उठेलच असते, मग पटापट एकदा 8-9पर्यंत सगळं आवरून झालं की मग दिवसभर आपलं योगा वगैरे रुटीन, मग saishaचाच मागं सगळा दिवस जातो, मग असं मोकळं होऊन जातं आवरून नाही का. मग आता हे बा, आणि इथं saisha उठली आणि तिचं चालू झालं पसारा काढायचं काम. तिला खेळणी किती दिली ना ती खेळणार नाही, पण मग तिला असे ना भांडे खेळायला आवडतात. मांडीवरले ना सगळे भांडे ना अशी खाली काढून ठेवते. तो कंगवा पण कुठे आणून टाकला तिने. नको बेटा, अशा पसारा नाही काढायच्या, चल इकडे. हो हो.
आणि खाऊ घालताना तिला असं पकडून बसावं लागतं, नाहीतर खाताना नुसती इकडे तिकडे पळत राहते. आणि किती व्यवस्थित खाऊ घाला, आमचे काही असेच हाल असतात खाऊन झाल्यावर, है ना? सगळं तोंड वगैरे सगळे कपडे खराब होऊन जातात. <laughs> इकडं इकडं इकडं. <laughs> नको बाळा, औषध घ्यायचं आपल्याला आता, औषध घ्यायचं ना, औषध घ्यायचं ना, आता आम्हाला औषध घ्यायचंय. आता काय करायचंय आपल्याला? तिला आहे ना खोकला आणि कफ झालेला आहे, सर्दी पण झाली, म्हणून तिला हे औषध 14 ड्रॉप द्यायचे. मग आता देऊन घेते, ती बघते पेती का नाही. कधी कधी ना खूप नाटकं करते प्यायला आणि कधी कधी ना पिऊन घेते. आता संपत आले, तिच्या पप्पांना सांगितलंय आणायला, ते संध्याकाळी येताना घेऊन येतील. लहान मुलं असले ना तर तापाची आणि सर्दी खोकल्याची ना औषधाची बॉटल एक पाहिजेलच घरात, कारण लहान मुलांना ना सारखा ताप आणि खोकला होतच राहतो. Very good. <laughs> पेलं दे. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.